नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. पुण्यातील अनेक गुन्हे दाखल असलेल्या निलेश घायवळ सारखा गुन्हेगार लंडनला पळून गेला व दुसरीकडे देशात लडाखमध्ये सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना तुरुंगात डांबले गेले. याला सर्वस्वी सरकार जबाबदार असल्याचा आरोप प्रशांत जगताप यांनी केला. पुण्यातील बालगंधर्व चौक येथे झालेल्या या आंदोलनात राष्ट्रवादी पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सोनम वांगचुकला पाठिंबा जाहीर करतो, कारण की सोनम वांगचुक हा माणूस मागची 40 वर्ष या देशाची सेवा करतोय. आज मात्र नरेंद्र मोदींना, अमित शहाला, भाजपला हा डोईजड वाटतोय, म्हणून आज त्याला जेलमध्ये डांबले जात आहे. आणि इथं मात्र ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत, खंडणीचे आरोप आहेत, दरोड्याचे आरोप आहेत, अशा गुन्हेगारांना राज्यातल्या घटनात्मक पदावर बसणाऱ्या पहिल्या दुसऱ्या क्रमांकाची माणसं तर मदत करतात.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.